आषाढ महिन्यात एक पारंपरिक पदार्थ बनवला जातो, तो म्हणजे गव्हाच्या कापण्या. तर ह्या कापण्या कशा बनवायच्या ते आज आपण पाहूया. नमस्कार, मी नम्रता, Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कापण्या बनवण्यासाठी मी इथे एक मोठी वाटी चांगलं दाबून भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये एक मोठा चमचा घेतला आहे रवा, एक मोठा चमचा घेतला आहे बेसन, अर्धा चमचा घेतला आहे वेलची जायफळ पूड, अर्धा चमचा घेतला आहे सुंठ पावडर आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं एकजीव व्हायला पाहिजे. बाजूला ठेवून द्यायचं. इथे मी पाव वाटी गूळ घेतला आहे. जितकं पीठ घेतलं आहे त्याच मेजरमेंटनी घेतलं आहे आणि तितकंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे, जितकं गूळ घेतलं आहे तेवढंच. आणि थोडंसं गॅसवर ठेवा, म्हणजे गूळ लवकर वितळेल. जास्त उकळवायचं नाही आहे, फक्त गूळ वितळण्यापुरतंच गॅसवर ठेवायचं आहे. आणि इथे मी 1.5 पळी घेतला आहे तेल, अगदी 1.5 पळीच घ्यायचं आहे. आणि तेल चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आहे. हे गरम गरम तेल पिठावर असं टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याने पहिल्यांदा मिक्स करायचं, त्याच्यानंतर हाताने असं सगळीकडनं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पीठ परफेक्ट झालेलं आहे, गोळा तयार झाला आहे म्हणजे. आणि हे जे आपण गुळाचं पाणी केलं आहे ते थोडं थोडं टाकून पीठ घट्ट मळून घ्या. आपण जसं पुरी करतो ना, पुरीला जसं पीठ असतं त्याच पद्धतीने पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे, पातळ नको आहे. पण पाणी थोडं थोडंच टाकून घ्या गुळाचं. हे बघा, आपला गोळा तयार झाला आहे आणि 2 चमचे मोठे पाणी शिल्लक राहिलं आहे आणि एकच गोळा तयार झालेला आहे. मी मोठी चांगली लाटी लाटून घेणार आहे. जर कडा फाटत असतील तर थोडंसं गुळाचं पाणी लावून पीठ परत मळून घ्या आणि चिटकत असेल तर थोडंसं गव्हाचं पीठ लावा आणि ह्या स्टेजला तुम्ही खसखस किंवा तीळ लावा. नंतर लावायला गेलेत ना निघाले माझे. आणि चपातीच्यापेक्षा थोडंसं जाड ठेवा. खूप जाड ठेवलं ना तर एकदम कापणी नरम पडेल. आणि पाहिजे त्या आकाराच्या आपल्या कापण्या कापून घ्या, छोट्या मोठ्या जशा आवडतील तशा.
या कापण्या ना खायला अतिशय अशा कुरकुरीत लागतात, जशा आपण शंकरपाळी खातो ना त्याच पद्धतीच्या लागतात. लहान मुलांना तर खूप आवडतील. आणि आता आपण तळून घेऊया. तर तेल पण आपल्याला इथे एकदम कडकडीत नको आहे, थोडंसं पीठ टाकून बघायचं. आपण टाकल्या टाकल्या लाल होत असेल तर तेल थोडंसं थंड करून घ्यायचं आणि लो फ्लेमवर आपल्याला या कापण्या तळून घ्यायच्या चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. हे बघा, कापण्या आपल्या तळून झाल्या आहेत, काढून घ्यायच्या आहेत. आणि सर्व कापण्या आपल्याला अशाच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. आणि खास करून आषाढ महिन्यातच हा पदार्थ बनवला जातो. तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि पाहू शकता अशा छान अशा खुसखुशीत कुरकुरीत झालेल्या आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.